दूधचं दूध आणि पाणीचं पाणी झालेलं आहे. गेल्या 2 महिन्यापासून आम्ही वारंवार सांगतो की बदलापूरकरांच्या माती हा 10 वर्ष वापरलेला जिना इथं आमच्या बदलापूर माथी मारलेला होता. आज आम्ही यांना वरिष्ठ अधिकारी MRVC तुमच्या माध्यमातून पुन्हा सांगतो, MRVC म्हणजे ही रेल्वेची कॉन्ट्रॅक्ट कंपनी आहे आणि या कॉन्ट्रॅक्ट कंपनीने हा वापरलेला जिना बदलापूरच्या इथं लावलेला आहे. आमचा नेहमी मागणी हीच आहे, पत्रव्यवहाराच्या माध्यमातून खासदार साहेबांनी पत्रव्यवहार केलेला आहे की हा जिना ज्यांनी लावलेला आहे MRVC company यावरती गुन्हा दाखल झालेला पाहिजे. कारण की बदलापूरच्या रेल्वे स्टेशनवरून जवळपास 1.5 लाख लोक दररोज येणं जाणं करतात. अशा परिस्थितीमध्ये जर हा जुना जिना इथं लावलेला आहे आणि सध्या पण इन्स्टॉल केलेला आहे, वारंवार पत्रव्यवहार करून पण अशा परिस्थितीमध्ये इथं जर उद्या कुठला घातपात झाला, इथं काही अपघात झाला, याला दोषी कोण? म्हणजे रेल्वे प्रशासनाच्या बाबतीत मला एवढी माहिती आहे की रेल्वे प्रशासन कुठलीही जुनी गोष्ट वापरत नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात हा जिना इथं लावलेला आहे, 15 वर्ष वापरलेला आहे जिना, तो तुम्ही बदलापूरच्या माती लावू शकत नाही. आणि हे आग्रहाची विनंती आहे माझी की हा जिना येणाऱ्या काही दिवसात काढलाच पाहिजे. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात त्यांनी जिना नाही काढला तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून MRVC ही जी कंपनी आहे त्याच्या अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल आम्ही करणार आहोत.